D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. कळवण येथे मुलाच्या अपहरणाचे गौड बंगाल काय? कळवण येथे दिनांक 20 रोजी पहाटेच्या सुमारास विद्यार्थ्याच्या अपहरणाचा प्रयत्न झाल्याची बातमी समोर आली. यामध्ये सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसत होते विद्यार्थ्याच्या मागे दोन जण धावताना. यामध्ये विद्यार्थी स्कूल बसमध्ये बसून आपली सुटका केल्याचा विश्वास सोडतो. परंतु या घटनेत पोलीस प्रशासनाने सखोल माहिती घेतल्यानंतर या संदर्भात कळवण विभागीय पोलीस अधीक्षक किरण कुमार सूर्यवंशी यांनी माहिती दिली असता सदर हा प्रकार अपहरणाचा नसून या संदर्भात त्यांनी सदर गोष्टीचा उलगडा केलाय. परंतु या गोष्टीत एक बाब लक्षात येते की नेमकं अपहरण नव्हते तर यामागे या मुलाच्या पाठीमागे हे धावणार पाठलाग करणारे कोण होते आणि त्यांनी हा पाठलाग केला याचा देखील पोलिसांनी शोध घेतला पाहिजे. तरी सदर सीसीटीव्ही फुटेज कॅमेऱ्याची समोर आल्यानंतर संपूर्ण पालकवर्गामध्ये भीतीचे वातावरण अद्यापपर्यंत तरी आहे. पालकांना पोलीस प्रशासन विश्वासात घेऊन काय भूमिका घेणार हे देखील पाहणे तितकेच महत्वाचे आहे.
त्याच्यामध्ये काल 19 फेब्रुवारीला सकाळी साधारण पहाटे 5 वाजण्यादरम्यान एक विद्यार्थी शाळेमध्ये जात होता, पायी जात होता बस स्टॉपकडे. त्यावेळेला दोन इसम एका गाडीवरून आले आणि त्याला थांबण्यासाठी सांगितलं आणि तो घाबरला आणि तो पळाला. त्याच्या मागे एक इसम पळाला. त्यामध्ये तो विद्यार्थी होता तो बसमधून पुन्हा स्कूलमध्ये गेला. तर त्यानंतर तपासामध्ये CCTV कॅमेरे चेक केले. त्यामध्ये जो बस ड्रायव्हर होता त्यांच्याशी ते दोघं जण बोलले होते. तो बस ड्रायव्हरला निष्पन्न केलं आणि त्यांच्याकडून तपासामध्ये ते दोन संशयित जे होते त्यांना आम्ही ताब्यात घेतलं, त्यांच्याकडे चौकशी केली. तर त्यामध्ये असं निष्पन्न झाले की त्यांचा मोबाईल हा सकाळी पहाटे चोरीला गेला होता आणि चोरीला मोबाईल ज्यांनी चोरला त्यांनी तोंडाला असं लाल असं फडकं लावलं होतं तोंडाला आणि तो ते शोधण्याच्या नादात ते बाहेर पडले आणि शोधता शोधता त्यांनी हा जो विद्यार्थी आहे तो स्कूलला निघाला होता आणि त्याच्या हातात पण लाल झेंडा बहुतेक होता, कारण शिवजयंती होती आणि शाळेमध्ये त्यांचं काहीतरी रॅली असेल किंवा ते असेल त्या संदर्भात तो घेऊन निघाला होता. त्याला भीती वाटली की हे काहीतरी करतील मला म्हणून तो घाबरून पळाला. तर याच्यामध्ये शेवटी निष्कर्ष असा निघालाय की त्यांचा मोबाईल चोरीला गेल्यामुळे तो शोधण्याच्या नादात त्यांना वाटले कदाचित ह्यांनी घेतला असेल म्हणून ह्याला थांबवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि हा घाबरून पळाला. परंतु याच्यामध्ये किडनॅप करण्याचा किंवा त्याच्यावर हल्ला करण्याचा असा कुठलाही उद्देश नाही आहे. आम्ही आणखीन खोलात जाऊन चौकशी केली असता त्यांनी काल नवीन मोबाईल पण घेतलेला आहे, नवीन सिम पण घेतलेला आहे आणि त्यांचं बॅकग्राऊंड पण आम्ही चेक करतोय. तसं काही त्यांच्यावरती पूर्व इथले काही पार्श्वभूमी नाही आहे आणि तशी काही जर असेल तर आम्ही नक्कीच त्यांच्यावरती कारवाई करू. परंतु हा तुर्तास हा असा कुठलाही प्रकार नाही आहे किडनॅपिंगचा वगैरे. त्यामुळे मला सर्व शहरवासियांना आवाहन करायचं आहे की कुणी असं घबराटीच्या वातावरणामध्ये राहू नये आणि असं काही आपल्याला निदर्शनास आलं तर नक्कीच पोलिसांशी संपर्क साधावा.
एक छोटासा एक असा प्रश्न आहे, आठवडे बाजाराच्या दिवसाच्या निमित्ताने.
ते वारंवार अशा घटना घडतात, सोनसाखळी चोर वगैरे अशा, याबाबत काय कारवाई?
सोनसाखळीच्या चोरीबाबत आम्ही गुन्हे दाखल करून त्याचा तपास करतोय. आम्ही लवकरच आम्ही त्यामध्ये पण गुन्हे उघडकीस आणून त्यांना कायदेशीर कारवाई करू. धन्यवाद.